लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
पुण्यात शाळकरी मुलांनी एकाला गज पट्ट्यानं बेदम मारहाण करून चाकूनं वार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेमध्ये शाळकरी मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर ससून हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना पुण्यातील रामोशी गेट परिसरात मंगळवारी 30 जानेवारी रोजी दुपारी 3:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी खडक पोलिसांनी 4 मुलांना ताब्यात घेतलंय. याबाबत जखमी झालेल्या 15 वर्षीय मुलानं खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून 4 अल्पवयीन मुलांवर IPC 307, 323, 504, 34 सह महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत 15 वर्षीय अल्पवयीन मुलानं खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अल्पवयीन मुलगा भवानी पेठेतील रामोशी गेट परिसरात असलेल्या महापालिकेच्या शाळेत 10वीत आहे, तर आरोपी अल्पवयीन मुले देखील याच परिसरातील उर्दू शाळेत 10वीत शिकत आहेत. तक्रारदार मुलाची एकमेकांकडे पाहण्याच्या वादातून एका मुलासोबत 2 दिवसांपूर्वी वाद झाले होते. त्यानंतर अल्पवयीन मुलाने या घटनेची माहिती शाळेतील मित्रांना दिली. मंगळवारी दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 3:30च्या सुमारास फिर्यादी मुलगा रामोशी गेट परिसरातून जात होता. त्यावेळी 4 जणांनी त्याला अडवून शिवीगाळ केली आणि लोखंडी रॉड, लोखंडी सळई, लेदर बेल्टनं मुलाच्या दोन्ही हातावर, मानेवर मारहाण केली. त्यानंतर चाकूनं छातीच्या उजव्या बाजूला हुकसून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या मुलावर ससून हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.